नमस्कार, माझे नाव सौ.प्रेरणा प्रमोद मदन. कवितेचे शीर्षक अपघात. शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी कविता पाठवत आहे. अपघात म्हणजे आकांत, आक्रोश आणि भीती. असे हंबरडे माणसा अजून ऐकणार किती? नियम पाळ मित्रा आणि अपघात टाळ. नियम पाळ मित्रा आणि अपघात टाळ. का वागतोस चुकीचे, स्वतः सांभाळ. थांबायला वेळ नाही माणसे झाली अधीर. थांबायला वेळ नाही माणसं झाली अधीर. पैसा बोलू लागला, मने झाली बधीर. अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढली. अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढली. माणसातील माणुसकी अशी कशी घटली? चालवताना गाडी ठेवा नियंत्रण वेगावर. चालवताना गाडी ठेवा नियंत्रण वेगावर. वाट बघतंय कुणीतरी, बिंबवा आपल्या मनावर. अपघात पाहून माणसे क्षणभर हळहळतात. अपघात पाहून माणसे क्षणभर हळहळतात. मदत न करता ध्वनिफीत काढतात. शासन व्हावे कडक नियम तोडणाऱ्याला. शासन व्हावे कडक नियम तोडणाऱ्याला. कायद्याचा दाखवा दणका अपघात करणाऱ्याला. नियमांचे उल्लंघन होत नाही परदेशात. नियमांचे उल्लंघन होत नाही परदेशात. याचे अनुकरण होऊ दे की माझ्या देशात. लाख मोलाचा जीव असा जाऊ देऊ नकोस. लाख मोलाचा जीव असा जाऊ देऊ नकोस. क्षणभर थांब मित्रा, पण घाई करू नकोस. होऊ नयेत अपघात दिवस असो की रात्र. होऊ नयेत अपघात दिवस असो की रात्र. थांबलेच पाहिजे हे अपघाताचे सत्र. वाहन आहे आपल्यासाठी हे विसरू नकोस. वाहन आहे आपल्यासाठी हे विसरू नकोस. ओलांडून दुसऱ्यास पुढे जाऊ नकोस. अरेला कारे होते हे लक्षात घेऊन. अरेला कारे होते हे लक्षात घेऊन. प्रवास करा आनंदाने डोके शांत ठेवून. प्रवास करा आनंदाने डोके शांत ठेवून. होऊ नयेत अपघात हे स्वतःच बजावा. होऊ नयेत अपघात हे स्वतःच बजावा. जीव वाचेल एक तरी प्रयत्न तर करा. जीव वाचेल एक तरी सुरुवात तर करा. अपघात टाळा, नियम पाळा. अपघात टाळा, नियम पाळा. धन्यवाद.